कवठेएकंद येथे शोभेच्या दारूचा स्फोट, आठ जखमी. शोभेची दारू तयार करताना दारूचा स्फोट होऊन आठ जण जखमी झाले आहेत. त्यांच्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. शोभेच्या दारू निर्मितीसाठी प्रसिद्ध कवठेएकंद, तालुका तासगाव येथे दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. दसऱ्यानिमित्त दारू निर्मिती सुरू होती. या स्फोटामध्ये आशुतोष बाळासाहेब पाटील, आनंद नारायण यादव, गजानन शिवाजी यादव, अंकुश शामराव घोडके, प्रणव गोविंद आराध्ये, ओंकार रवींद्र सुतार व सौरभ सुहास कुलकर्णी सर्व राहणार कवठेएकंद, विवेक आनंदराव पाटील राहणार तासगाव हे जखमी झाले आहेत. यातील आशुतोष व आनंद यांची प्रकृती गंभीर आहे. कवठेएकंदचे ग्रामदैवत श्री बिहाड सिद्ध देवाची यात्रा दसऱ्या दिवशी असते. या रात्री गावप्रदक्षिणा घालण्यासाठी पालखी निघते. पालखीसमोर शोभेच्या दारूची आतिषबाजी केली जाते. ही परंपरा गावातील लोकांनी जपली आहे. दसरा चार दिवसावर येऊन ठेपल्याने प्रत्येक गल्लीतील तरुण मुले शोभेची दारू निर्मिती करण्यात गुंतली आहेत. येथील ब्राह्मण गल्लीतील एका मंडळाकडून एका समाजाच्या सांस्कृतिक सभागृहात दारू निर्मिती सुरू होती. अत्यंत स्फोटक व ज्वलनशील असलेली दारू लाकडी दांडक्यात भरत असताना स्फोट झाला. स्फोट होताच छतावर असणारे पत्रे उडाले. स्फोटाच्या आवाजाने परिसर हादरला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. जखमींना सांगली व मिरज येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. स्फोट नेमका कशामुळे व कोणत्या कारणामुळे झाला याची माहिती लगेचच समजू शकली नाही, कारण जखमींवर उपचार सुरू आहेत. अनुभवी लोकांच्या मते दारू लाकडी दांडक्याने भरत दांडक्यात भरत असताना स्फोट झाला असण्याची शक्यता मोठी आहे. पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला.